संतान गोपाळ मंत्र. ओम श्रीं क्लीं ग्ला देवकीसुत गोविंद वासुदेव जगतपते देहि मितनय कृष्णत्वमह शरणगतः. ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लां देवकीसुत गोविंद वासुदेव जगतपते देहि मितनयं कृष्णत्वामहं शरणमगतः. संत गोपाळ मंत्राचे फायदे. अशा अनेक जोडप्यांच्या घरी आधीच मुले आहेत, परंतु त्यांना फक्त मुली आहेत आणि त्यांना मुलगे होण्याची इच्छा आहे. अशा स्थितीत रोज संतान गोपाळ मंत्राचा जप केल्याने पुत्रप्राप्तीतील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि पालकांना हवे ते मूल मिळते. आणि संतान गोपाल मंत्राचा तुमच्या दीर्घायुषी संततीवर सकारात्मक प्रभाव पडतो. आवाज आहे, सुंदर, संपन्न आणि अत्यंत हुशार मुलं जन्माला येतात. या मंत्रामुळे तुम्ही जन्मलेल्या मुलाची बुद्धी तीक्ष्ण होते. तथापि या मंत्राचा पाठ करताना आपण काही महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्वांचे बारकाईने पालन केले पाहिजे. या मंत्राचा अनुकूल परिणाम तुमच्यासाठी अद्वितीय आहे. संतान प्राप्ती मंत्र. ओम नमो भगवते जगत्प्रसूते नमः. ओम नमो भगवते जगत्प्रसूते नमः. संतान प्राप्ती मंत्राचे फायदे. संतती मंत्र गर्भवती आईला हानी पोहोचू शकणारी कोणतीही नकारात्मक ऊर्जा दूर करते. या मंत्राचा उच्चार केल्याने बाळाचा जन्म निरोगी आणि कोणत्याही समस्यांशिवाय होतो. या मंत्राचा वारंवार जप केल्याने आरोग्य चांगले राहते, कारण निरोगी मुलाच्या जन्मानंतरही अनेक आजार होऊ शकतात. जय श्री कृष्ण.